यमाई शिवरी येथील पी.डी.सी.सी बँकेची तिजोरी फोडण्याचा चोरट्यांकडून अयशस्वी प्रयत्न. लॉकर रूम ओपन न झाल्यामुळे चोरट्यांनी ठोकली धूम. याबाबतची माहिती अशी की बुधवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास यमाई शिवरी स्टँड येथील पुणे जिल्हा सहकारी बँकेच्या शाखेत 20 ते 25 वर्ष वयोगटातील चार तरुण चोरट्यांनी कैचीचा वापर करत शाखा फोडण्याचा प्रयत्न केला. यावेळेस सुरक्षा रक्षकाला धमकावत त्यांनी शाखेत प्रवेश केला, परंतु लॉकर रूम चोरट्यांना उघडता न आल्यामुळे तेथून ते पळून गेले आहेत. यावेळेस चोरट्यांनी सुरक्षा रक्षकाला धमकावत जीवे मारण्याची धमकी दिली, तसेच बाहेरील सीसीटीव्हीचे कनेक्शनही तोडून टाकले. कैची व लोखंडी सळईच्या साह्याने बँकेचा चॅनल गेट व कुलूप तोडून त्यांनी आतमध्ये प्रवेश केला व मुख्य तिजोरी फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु तिजोरी उघडता न आल्यामुळे तेथून ते पळून गेले आहेत. यावेळेस त्यांनी CCTV camera connection, internet wire connection तोडत बँकेचं नुकसान केलं आहे. यावेळी जेजुरी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेत असून पुढील तपास करीत आहेत.
नाही, फक्त असं नाही, तिकडं अंधारात मला नेलं त्यांनी पलीकडच्या रूममध्ये. मला त्याच्याकडे ते हे होते, खरी होती का खोटी होती मला काय कळणार, पण त्यांनी लावलं लगेच मला मला हलायचं नाही अजिबात. हां, ओरडायचं नाही म्हणला, बोलायचं नाही, ओरडायचं नाही, गप्प बसायचं फक्त. मग चालतंय म्हणलं. मग त्यांनी आत नेलं, तिथं रूममध्ये बसवलं एक जण, तिघं जण इकडं आले. आता त्यांनी हे खोललं, वर जायचं आता तोडत होती तिथं. मग मी तिथनं काय झालं असं बघितलं, मला दिसली चौघ जण तिथं. म्हणलं, काय रे, काय करता येतं? ते आली पळत लगेच. पळत आली की मग त्याने लगेच असं मला दाखवलं, मला गोळी घाली असं वर पाहिजे, अजिबात ओरडायचं नाही. मग नाही ओरडत, खाली बस म्हणलं माझ्या पिस्तूल लावले डोक्याला होतं.
सगळ्या वायरी आहे.
अलाराम सिस्टीम नाही का बँकेला?
मग मला म्हणला, तू अजिबात ओरडायचं नाही, खाली बस तिथं. बसलो मी. एक जण माझ्यापाशी थांबला, लोखंडी सळई होती त्याच्याकडे, पिस्तूल होता.
सिस्टीम ऍक्टिव्ह नाही का?
या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी kpnews या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.